झालेला आणि सर्व तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी हा आनंद उपभोगाचा संधी भेटली, हे माझं भाग्य आहे.
धन्यवाद.
प्रकाश वसंतराव बिहाडे. मी जिल्हा परिषदमध्ये काम करत केलं आणि नुकताच दिवाळीच्या पहिल्या दिवशी 58 वर्षाची पूर्ण होताच मी सेवानिवृत्त झालेला आणि सेवानिवृत्त होताना मी बेलोरा येथे पदवीधर शिक्षक पदावर कार्यरत. आपणा सर्वांसोबत या मोहिमेचा आनंद घेतला. सर्वांना धन्यवाद.
तुम्हाला इंग्रजी प्रतिज्ञा द्यावं लागेल, तयार राहा.
तुझ्या परिचय पहिले.
तुझ्या परिचय पहिले
द्यायचा आहे.
आणि या मोहिमेत सहभागी झालो आणि एकापेक्षा एक आहेत असं म्हणता येत नाही की हे श्रेष्ठ श्रेष्ठ आहेत की हे कमी आहेत, पण या मोहिमेत राहून फार चांगला अनुभव आला, चांगल्या लोकांची संगत भेटली, हेच माझं मत आहे.
मी अजय रामभाऊजी महादेव, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा जितापूर रुपागड येथे सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. 2-3 वर्षाच्या पूर्वी नाटे सरांनी फक्त प्रस्ताव ठेवला, त्यानंतर जांभळे सर मग मावदे सर तुम्हाला चलाच लागते. पहिली वेळ होती पावनखिंडची. खूप
बाप्पू बोला.
नमस्कार सर्व बंधूंना. मी रामेश्वर ढोके. मागच्या वर्षी गणित टीचर म्हणून माध्यमिकला रिटायर्ड झालो आणि यावर्षी
ठीक आहे,
आखली आणि त्या मोहिमेमध्ये यायचे.
नमस्कार, जय जिजाऊ. मी अविनाश ओंकारराव देशमुख, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा पाथर्डी इथं पंचायत समिती तेल्हारा इथं कार्यरत आहे आणि गड किल्ल्याची आवड आहे.
आपण सर्वांना नमस्कार. मी अभिषेक गावंडे, अभिषेक सुधाकर गावंडे, डॉक्टर आहे, PhD झालेली आहे.
म्हणूनच सांगितलं
मी
ते लावायचा सर, याच्यानंतर हा जिल्हा परिषदेचा अभिमान आहे.
डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केलेल्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेत मी कार्यरत आहे शिक्षक म्हणून आणि मागच्या 4-5 वर्षा.
सर्वांना जय शिवराय. मी केशव विनायकराव नाहाटे, राहणार जळगाव. मी स्पेशल टीचर म्हणून आहे अकोट पंचायत समितीला आणि पहिल्यांदा पन्हाळा ते विशालगड या मोहिमेत मी आपल्याच माध्यमातून सहभागी झालो.
नमस्कार, मी अक्षय साबळे, कृषी केंद्र चालवतो देवरी फाट्यावर, अकोट तालुक्यामध्ये.
सर्वांना नमस्कार. मी सुनील लक्ष्मणराव पोटे, राहणार दहंडा, कोटेश्वर विद्यालयात सहाय्यक शिक्षक म्हणून काम करतो. मला पर्यटनाची खूप मी जाण्याचा प्रयत्न करतो. ही संधी मला झांबरे सरांच्या माध्यमातून मिळाली. त्यांनी एक दिवस फोन केला की अशी मोहीम आहे, तुम्ही चलताय. मी त्यांना पहिल्याच्याच आनंदाने हो म्हटलं आणि माझे बाकीचे मित्रमंडळ आहेत त्यांनासुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न केला. तसाच ज्या अक्षय भाऊला पण यांना फोन केला, यांनी त्यावेळेस हो म्हटलं.
नमस्कार, जितेश रघुनाथराव गंगतिरे, मूळचा अकोटचाच आहे.
अकोटला धांडे हॉस्पिटल म्हणून आहे, तिथे मेडिकलला अकाउंटंट म्हणून असतो.
निलेश सुधाकरराव हिंगणकर. मी अकोटला माझं दस्तलेखक म्हणून काम आहे आणि प्लस शेती आहे. एक सर्वप्रथम संतोष दादा.
आराध्य हिंगणकर. मी वर्ग सातवीमध्ये आहे. मी अकोटला राहतो. मी विद्यांचल शाळेमध्ये आहे.
Very good.
नमस्कार, माझं नाव कुलदीप वामनराव भिसे. मी एक शेतकरी आहे आणि इथे मी माझा मित्र निलेशने मला सांगितलं की असं असं आहे, तिच्या पहिले गेलेलो आहो म्हणे, मग चलतं का? मी म्हटलं ठीक आहे, मी येतो. आणि त्याच्यासोबत आल्यावर आमचे नातेवाईक झांबरे सर.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी पंकज विनायकराव भिसे, राहणार अकोट. मी एक शेतकरी आहे सर. कुलदीपनं सांगितलं, काका आमचं काका पुतण्याचा नाता आहे. मी काका आहो, तो पुतण्या आहे.
नमस्कार, मी मदन पांडुरंग तायडे, हल्ली मुक्काम कोलखेड जहागीर, राहणार अकोला. एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मी जॉब करतो OT असिस्टंटमधून, डॉक्टर प्रशांत मुळावकर सरांकडे.
येणारा आणि आता हल्ली मुक्काम कौलखेड या ठिकाणी आहे. हां, अकोला. जिल्हा परिषद शाळा कुंभारी येथे मुख्याध्यापक आहे आणि आपली एक शिक्षक संघटना आहे, कास्ट्राईब शिक्षक संघटना म्हणून, तिचा जिल्हाध्यक्षसुद्धा आहे. आणि आपल्या पावनखिंडीमध्ये झांबरे सरांच्या मार्फत पहिल्यांदा आलो. आवड आहे परंतु सोबती भेटत नाही.
नमस्कार, मी अमोल श्रीकृष्ण पटाळे, राहणार सुकळी. मी ॲज अ बजाज फायनान्समध्ये एरिया मॅनेजर म्हणून जॉब करतो आणि बरेच दिवस सुकळी मोहाळाजवळ सुकळी बजाज फायनान्सला एरिया मॅनेजर म्हणून जॉब करतो. लोकेशन अकोटच आहे. तर बरेच दिवसापासून म्हणजे
मी श्याम वसुदेवराव मानकर, राहणार दर्यापूर, जिल्हा अमरावती आणि शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आनंद या गोष्टीचा वाटतो की दोन्ही किल्ले मी सर करून आलो इथे. कारण माझा अडचण अशी आहे की माझे हिप जॉईंटचं पूर्ण टोटली रिप्लेसमेंट.
माझं नाव शशांक रघुनाथ देशमुख. मी वर्ग आठवीमध्ये स्वामी विवेकानंद शाळेत शिकत आहो. मी पहिले पावनखिंडानंतर हे वाली ट्रॅकिंग करून मला मजा आली, खूप मजा आलेली आहे. लहान लहान मित्र पण होते आणि त्यांच्यासोबत झालं पण.
नमस्कार, मी दिगंबर खडसे, पदवीधर
परिचय
साहित्य मोठे उखाणा होऊन जाईल. मी दिगंबर खडसे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा रोंदळा, पंचायत समिती अकोट येथे कार्यरत आहे. आणि जसं सगळ्यांनी विष्णुदादांसोबत नातं सांगितलं, रक्ताचं नातं आहे, नात्यांमध्ये आहेतच, पण त्याच्या पलीकडे आमचा खरा परिचय, खरं नातं जुळलं आहे शिवशाहीच्या पाऊलखुणाच्या निमित्तानं.
जय जिजाऊ मित्रांनो, माझं नाव प्रवीण साहेबराव खडसे. मी प्राथमिक शाळा मंचनपूर येथे कार्यरत आहे. आता 6च महिने झाले मी अकोट पंचायत समितीत आलेलो आहे. याआधी वर्ध्यामध्ये 18 वर्ष काम केलं आणि 6 महिन्यातच एवढा चांगला योग आला संतोषदाच्या माध्यमातून, आणि तेही आम्ही चालत्या रेल्वेत शेवटच्या डब्यात शिरलो असं म्हणा. शेवटच्या 4 जागा शिल्लक होत्या, त्यांना मला फोन आला दादा.
नमस्कार, मी मनोज लोढा, जिल्हा परिषद शाळा देवरी, केंद्र पाटसूल आणि तालुका अकोट. श्री बोबडे सर हो, मालक आहे.
मालक म्हणतात.
जय शिवराय.
जय शिवराय.
माझं नाव दीपक शंकरराव राऊत, राहणार सावरा मंचनपूर. मी सध्या पंचायत समिती अकोट समग्र शिक्षणामध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून काम करत आहे. शिवाजी महाराज पुस्तकातून मी सुरुवातीपासून वाचलेले आहे. एक किल्ला घ्यायचा तर आम्ही टूर करायचो, नाही तर करत नाही. कारण की कॉलेजचे मिटकरी साहेबाचे, अमोल मिटकरीचे 2-3 वेळा, आणि
मिटकरी साहेबाचे 2-3 वेळा त्यावेळेस या पदार्थ नव्हते,
ते काहीच नाही, त्यांना फक्त याय जायचा खर्च द्यायचा, आमच्या पैसेच नसायचे. तर अशा पद्धतीने शिवाजी महाराज आम्ही सुरू केले. कॉलेज लाईफला पोरं नेहमी टूर काढायचे, टूर काढा, खूप खर्च करायचे, पण त्यांचा टूर कुठं असायचा? ॲडव्हेंचर. पण आम्ही एक कटाय, त्याच्यात एक गड असेल तर टूर होईल, नाही तर होत नाही. मग ते खुलताबाद असो कुठलाही असो, जो मधात येईल तो गड घ्यायचा. अशा प्रकारची भ्रमंती आम्ही केली. परंतु खरे शिवाजी जेव्हा वाचनातून घडले, गडावर चढताना अनुभवले आले की खरंच शिवाजी हे असं असलं पाहिजे. आणि खरंच शिवाजीचं शिवप्रेम जर करायचं असेल तर या गडावर चक्कर मारून यायला पाहिजे. अशा प्रकारची अनुभूती याच्यावर 2-3 वर्ष आधीपासून पावनखिंडीपासून आम्ही या हॅकर आणि या टूरशी जुळलेलो आहोत. पावनखिंड असो, रायगड असो, आता आपला हा गड असो, अशा पद्धतीने आम्ही चालू आहे. आम्ही बरेच ते करणार आहोत. आणि याच्यानंतरही आमचे मित्र आता आम्हाला म्हणतात चला आपण पण तुमच्यासोबत येऊ, ठीक आहे. परंतु आम्हाला मित्र घेताना थोडासा विचार करावा लागतो, कारण की आपण शिवाजी महाराजांच्या गडावर चढलेलो आहोत.
बरोबर.
या
जिजाऊ. मी राजाराम म्हैसने, सहाय्यक अध्यापक, जिल्हा परिषद शाळा नेर, प्रॉपर गाव आहे नांदखेड. शेवटच्या 4 बेंचमधला. आता आमचा जो ग्रुप आहे आमचं म्हणजे नेहमी भेटतं ती दिवाळी, उन्हाळा म्हणजे खाली नसतेच. आणि आमचं असं आहे की एखादा मित्र जाऊन राहिला आणि मग कॉल आल्यानंतर तर मग जाच लागते. तर अशा पद्धतीनं आता चालू वर्षी जी आपली पावनखिंडीची मोहीम होती त्यामध्ये होतोच यावर्षी मी.
हा याच्या बाबावरती बोलणार आहे.
ते आल्याशिवाय सोडणार नाही.
बोल बोल बेटा.
माझं नाव प्रथमेश नाटे, मी राहतो अकोटमध्ये. माझी शाळा विद्यांचना, मी 7व्या वर्गात असतो.
अरे ते हे
अरे बाबा
अरे
माझं नाव अनुराग केशव नहाटे. मी अकोट शहरात राहतो. विद्यांचल स्कूलमध्ये मी शिकतो. 8व्या वर्गात आहे मी. मला या ट्रॅकमधून शिवाजी महाराजांबद्दल खूप माहिती पडले, त्यांच्या चरित्राबद्दल माहिती पडले. ते फार थोर पुरुष आहे.
मी पण राहिलो. नमस्कार, मी प्राध्यापक Vijay Totange, national science junior college येथे लेक्चरर आहे. त्याआधी अकोटला 10 वर्ष मी गंगे साहेबांचा PA म्हणून, सोबतच माझा एक डिजिटल क्लासरूमचा व्यवसायसुद्धा आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग, CCTV हे सगळं. त्या माध्यमातून संतोष सरांची.
नमस्कार, जय जिजाऊ. माझं पूर्ण नाव पुरुषोत्तम नारायणदास वर्मा. सध्या मी तेल्हाराला राहतो. माझे वडील नारायणदास वर्मा हे रिटायर्ड पोस्टमास्तर आहेत. त्यांची आम्ही आधी अकोटला सुद्धा 10-12 वर्ष काढलेले आहेत. म्हणजे बरीचशी मंडळी माझ्या ओळखीची आहेत. पण 12 वर्षाच्या अंतरामुळे जो अंतर पडला तो अजून या टीममुळे थोडं अंतर कमी झालं माझं. माझं तेल्हाराला बालाजी कॉम्प्युटर्स नावानं कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिसचा बिझनेस आहे. आणि असं म्हणतात की वर्गमित्रांसोबत आपण कुठं जर फिरायला जर गेलो तर ती सहल होते. पण जर आपल्या वर्गमित्रांमध्ये किंवा मित्रगटामध्ये जर एक मित्र शिक्षक जर असेल तर त्याच्यामुळे आपल्याला दुसरी वाढ मिळते. आमचे मित्र प्रशांत राजनकर सर यांना सुद्धा भटकंतीची फार इच्छा असते, आवड आहे. त्यांच्यामुळे, त्यांच्या प्रयत्नामुळे आणि तुमच्या सहयोगामुळे मला या ग्रुपमध्ये यायला मिळालं. मला एक चांगला अनुभव मिळाला आणि हा अनुभव कृपया नेहमी करता टिकवून ठेवा, एवढी माझी रिक्वेस्ट.
धन्यवाद.
धन्यवाद.
काळे आणि गोरे दोन भाऊ आहेत.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
मी शिवरायांचा एक मावळा आणि मला या देहाला प्रशांत ओंकारराव राजनकर या नावाने ओळखतात. पुढचा विषय तुम्ही काय करता असं जेव्हा कोणी विचारतं तर तो ठरवतो याला किती किंमत द्यायची. तर मला किंमत एक मावळा म्हणून द्या, बाकी काय.
बढिया.
चला नेक्स्ट. हे दोघं राहिले.
एक राजनकर सरांनी सांगितलं म्हणून एक शेर आठवला वैभव जोशींचा. त्यांचा म्हटला असा आहे की जसा व्याकुळ होतो ओंडका वाहून जाताना, जसा व्याकुळ होतो ओंडका वाहून जाताना, तसे काहीतरी होते तुला सोडून जाताना. आणि त्या गझलेमध्ये एक शेर आहे, पुढे माझी अशी काही खरी ओळख उरत नाही. राजनकर सरांसाठी, पुढे माझी अशी काही खरी ओळख उरत नाही, तुला वाचून घेतो मी तुझ्या वाचून जाताना.
जय शिवराय.
जय शिवराय.
मी रोहित महादेव पवार, राहणार कोल्हापूर. मी कोल्हापूर हायकर्सचाच एक सदस्य आहे. पहिल्यांदा ज्या वेळेला मला माझ्या मते गुरुवारीच दादांचा मेसेज आला की रोहित, शनिवार रविवारी आपल्याला असं असं जायचं आहे, तर मी म्हटलं ठीक आहे, जाऊया, आपल्याला काय अडचण नाही, मी तयार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही आलात त्यावेळेला म्हटलं दादा ही सगळी लोक चढणार ना नक्कीवर, कारण मी पहिल्यांदाच तुमच्याबरोबर आलो होतो. हो ना.
माझं नाव सूर्यकांत देशमुख. मी इस्लामपूर वाळवा तालुक्यात आहे. तर मूळ गाव बोरगाव. मी बोरगावचा एक पिक्चर आला असेल बघ, बोरगावचा बापू बिरू वाटेगावकर, हे आमचं गाव बोरगाव. आणि मी व्यवसायानं मी सिव्हिल इंजिनियर आहे, BE civil. माझी एक आर्किटेक्चरल डिझाईनची फर्म आहे इस्लामपूरमध्ये स्वतःची, ती हँडल करत आणि पर्यटनाची ह्याची आवड असल्यामुळे आम्ही एकत्र आलो. राहिले ते आता वडील राहिले, आमची पण पिढी गेली. आता माझ्या भैयाला, आमच्या भैयाला मुलगा झाला, नातू आला, तो पण त्या घरात आहे. त्या घरात काही झालेलं नाही. पण सरळ मानसिकता मी सरकारची चूक आहे. शासकीय ह्याच्यात सरळ लिहिलंय की दगड मातीचं कच्चं घर आणि सिमेंटचं घर म्हणजे स्लॅबचं पक्कं घर असं लिहिलं गेलेलं आहे. आणि ती पक्कं घर 50 वर्ष जगते आणि ही 200-200 वर्ष लाईफ आहे ह्याला, काही होत नाही. आपणच ते सोडून दिलं. त्यासाठी आम्ही परत त्या ह्याच्यात परत ते पद्धती, गडांचा अभ्यास करणे, ते शोधणे, त्याची म्हणजे प्रक्रिया, त्याचं मिश्रण काय होतं काय त्याचं ते हे करून आम्ही नंतर आता जे पुट्टीचे प्लास्टर आहेत ना त्याच्याऐवजी परत चुन्याचे प्लास्टर चालू केले, जे आता पन्हाळा गडाला आहेत ह्याला, हां, परत आम्ही चुन्याचे, चुना, हिरडा, गूळ, मेथी, त्यांची पद्धत कशी होती याचा परत अभ्यास करून आम्ही परत त्यात गेलो.
राजगडावर पण पाहिलं.
आता बांधकाम पण लोड बेरिंगकडे जास्त कल असतो आणि स्लॅब ऐवजी डोमचं काम करतो.
मी संदीप बोबडे, ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक, ज्युनियर कॉलेजला केमिस्ट्री शिकवतो. पण मी आता इतिहासातच झालो काय असं वाटतं. आता खरं म्हणजे कारण तुम्हाला सांगतो, मी बरंचसं ऑब्झर्वेशन करत असतो. गेले 30 वर्ष झाले आम्ही आहोत. डोके सर माझे खास मित्र आहेत 30 वर्षापासून. यांना आणि मला खूप भटकंतीचा शौक आहे. नरनाळा भागामध्ये अतिशय सुंदर असं नरनाळा, आपला मेळघाट, म्हणजे जसा हा भाग आहे तसाच तोही भाग आहे सर. म्हणजे कंपॅरिझन नाही, फक्त आम्हाला आमचं अस्तित्वच माहीत नाही. विदर्भवाल्यांना असं वाटतं की आपण काहीतरी वेगळे आहोत. नाही, स्वराज्य जरी या भागानं उभं केलं, त्या स्वराज्याला टिकवण्याचं काम आपल्या भागानं केलेलं आहे. कारण इथूनच गेलेले लोक रघुजी भोसलेंसोबत, रघुजी भोसले जे होते त्यांचे जे पूर्वज होते, वंशज होते, पूर्वज हे परसोजी भोसले हे शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते. आणि शिवाजी महाराज त्यांच्यासोबत मग हे जे सैन्य गेलं त्यांच्याबरोबरच आपल्यापैकी प्रत्येकाचा कोणीतरी पूर्वज तिथे गेला असेल. आणि म्हणून ही जी शिवज्योत आहे आपल्या मनात, उरी आणि जांभळेचं, तुम्ही ही ज्योत टिकवली. आमचे खूप अट्टहास होता पण आम्हाला मित्रच मिळायचे नाही असे. यांचा तर खूपच शौक आहे यांना.
पहिले वारकरी पावनखिंडीचे आम्ही दोन, संतोष दादा आणि मी. त्यावेळेस सागर सरांची प्रतिक्रिया ही होती की आता आपल्या इकडल्या भागासोबत आपल्यासोबत विदर्भ जुळला म्हणजे आपला संपूर्ण महाराष्ट्र आता एक झाला. आणि तसाही तो एक होताच, कारण शिवरायासारखा पुत्र ज्या मातेने जन्मला ती जिजाऊ आमचे आहेत, विदर्भाचे आहेत. हा, त्यामुळे ते अलग नव्हतंच, वेगळं नव्हतंच. तर यामुळे आपण जुळत गेलो आणि आपल्या माध्यमातून हे सगळे लोक जुळत गेले. खूप मोठी गोष्ट आहे की आज नवनवीन लोक जुळत आहेत मोहिमेशी आणि प्रत्येकाचं प्रेम वाढत आहे. प्रत्येक जणाला हुरूप आलेला आहे की मी देखील करू शकतो, पुढच्या मोहिमेमध्ये सहभागी होऊ शकतो. आज या ठिकाणी नवीन लोक आले, या नवीन लोकांचा परिचय झाला आणि सगळ्यांना असं बरेच मला असं प्रतिक्रिया असं जाणवलं की बऱ्याच जणांना असं वाटत असेल होतं की बा आपण ही मोहीम करू शकतो की नाही, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांना ती मोहीमही पूर्ण केली, ऊर्जाही मिळाली आणि पुढची ताकद पण मिळाली.
पहिल्यापासून खूप जास्त जणांना माहिती आहे की बोलण्यापेक्षा कृतीवर जास्त माझा भर असतो. तर थोडक्यात एकच सांगेन की पेन is for while आणि सक्सेस is for life time असते. म्हणजे तुम्ही कुठलीही मोहीम करताना एखादी गोष्ट होत नाही म्हणून मधून सोडला तर ती क्षणिक असते. ते दुःख कधी वेदना ज्या असतात त्या तुमच्या फक्त त्या क्षणापुरतं असतात. पण त्या दुःखावर मात करून जेव्हा तुम्ही एखादी मोहीम कंप्लीट करून जेव्हा पूर्णपणे घरी जाता ना, तेव्हा तुम्हाला अभिमान जो असतो की मी जी पूर्ण केल्या, ती ताकद ऊर्जा जी तुम्हाला मिळते ना, ती तुम्ही परत माघारी गिवअप केल्यामुळे मिळत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात कुठल्याही मोहिमेवर असाल, कुठल्याही कामात असाल, ठीक आहे, अडथळे येतील, थांबा, वेट करा, पण त्याच्यावर मात करून नक्की जावा, पण माघारी येऊ नका.